नमस्कार, लोकवृत्तमध्ये आपलं स्वागत. राजवाडा परिसरात अतिक्रमण हटावचा हातोडा कधी पडणार? वाहनधारकांसोबतच सातारकर नागरिकांचा त्रस्त सवाल. सातारा शहरात राजवाडा परिसरात अलीकडच्या काळात बकाल स्वरूप येऊ लागले. मंगळवार तळे रस्त्याकडून येताना पोलीस चौकीच्या समोर चांदणी चौकात भाजी विक्री करणारे टेम्पो उभे असतात. त्याचबरोबर गोलबागेच्या समोर सुद्धा काही खेळण्यांची दुकानंही रस्त्यातच पुढे सरकलेली आहेत. त्यामुळे अपघाताचा धोका वाढण्याची शक्यता असून या परिसरात अतिक्रमण हटाव विभागाचा धाक राहिलाच नाही. या विभागाचा हातोडा कधी फिरणार असा सवाल उपस्थित होतोय. अलीकडे सातारा शहरात रस्त्यांवर विक्री करणाऱ्या विक्रेत्यांची संख्या मोठी आहे. त्यामध्ये फुटपाथ सुद्धा कमी पडताना पाहायला मिळतो. जागेवरून सुद्धा अनेक ठिकाणी वाद होतात. जसं मंडईत विक्रेत्यांचा जागेवरून वाद होतात तसाच प्रकार फुटपाथवर आणि रस्त्यावर बसण्यावरूनही साताऱ्यात घडू लागले आहेत. असं असलं तरीही आता विक्रेत्यांनीही कितीही कारवाई केली तरी आम्ही पुन्हा तिथंच आपला व्यवसाय सुरू करणार असा पवित्रा घेतल्याचं दिसतंय. त्याचाच प्रत्यय चांदणी चौकात राजवाडा एस टी स्टँडमधील पोलीस चौकीला लागून भाजीपाल्याचे टेम्पो सायंकाळी लागलेले दिसतात. त्यामुळे मंगळवार तळ्याकडून येणाऱ्या वाहनांना खालून आलेलं वाहन दिसतच नाही. अपघात होण्याची शक्यता असते. तसंच वरून येणारी वाहनं गोलबागेला वळसा मारून शुक्रवार पेठ गडकरआळीकडं जात असताना कोपऱ्यातली खेळण्याची दुकानंही बाहेर रस्त्याच्या कडेची रस्त्यातच सरकल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे तिथंही अपघात होण्याची भीती असून सातारा पालिकेच्या अतिक्रमण विभागानं कारवाई करणं गरजेचं आहे अशी मागणी सातारा शहरातील नागरिकांनी केलेली आहे. पाहत रहा लोकवृत्त.